नवीन नवीन असताना मला थोडंसं नवीन माणसांसोबत काम करताना थोडं मला ऑकवर्ड वाटतं, पण जर एकदा मी त्यांच्यावर कम्फर्टेबल झालो तर मग थोड्या वेळानं त्यांना ऑकवर्ड वाटतं. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर सन मराठीवरची एक अशी मालिका जी गेल्या फक्त एक वर्षापूर्वी आपल्या भेटीला आली होती आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी त्यांना भेटले होते आणि कट टू आज एक वर्षानंतर मी थेट साताऱ्यात त्यांच्याच सेटवरती आली. अर्थात तुमच्या आमच्या सगळ्यांची लाडकी मालिका constable manju आणि मी आलेली आहे थेट साताऱ्यात सत्या आणि मंजूच्या लग्नासाठी. हाय, कसे आहात?
हॅलो, हाय, एकदम मस्त.
मस्त.
मला फार भारी वाटतंय तुम्हाला भेटून, कारण का पहिल्यांदा ज्यावेळेस आपण भेटलो होतो तेव्हा कट्टू आत्ताचे तुम्ही, मला इतकं कमाल वाटतंय ना तुमच्याकडे बघून, म्हणजे मला असं एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेले मी. तुम्ही सगळ्या ज्या ज्या गोष्टी सांगितल्या होत्यात आणि एक ते पहिल्या पहिल्याचं जे एक दडपण होतं, सगळ्या गोष्टी कट्टू आताचे तुम्ही एकदम कॉन्फिडंट आणि कमाल काम करणारे. कसे आहात आणि कसं चालू आहे शूट?
शूट मस्त चालू आहे. एक वर्ष झालं साताऱ्यात शूट करतोय आणि ऑब्व्हियसली आत्ता कॉन्फिडंट बेटर फील होतं आम्हाला.
छान वाटतं, खूप छान वाटतं. पहिला interview मधुरानेच आमचा केला होता असं मला वाटतं शोसाठीचा, आणि आता एक वर्षानंतर ती आली. खूप गोष्टी बदलल्यात, खूप हेवी सिक्वेन्स शूट करून झालंय, ॲक्शन सिक्वेन्स शूट करून झालंय, रोमॅन्स करून झालाय, इमोशनल सीन करून झालेत आणि खूप ह्या सगळ्यात छान असं वाटतं की आम्ही जे काम करतोय किंवा आम्ही जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते प्रेक्षकांना आवडतंय. सो त्यांचे मनपूर्वक आभार की त्यांच्यामुळं हा शो एवढा चालतोय, एवढा लोकांना आवडतोय आणि thank you so much त्यासाठी.
क्या बात आहे. बरं, दोघं जण सांगलीकर आहात, सो आता मला वाटतं एक वर्षभरात तुम्ही सातारकर पण झाला असाल ना?
हो, सातारी लेहजा पूर्ण बोलताना सातारी लेहजा येत असतो. म्हणजे बऱ्याच मित्रांशी बोलताना ते म्हणतात की अरे तुझं जरा लेहजा चेंज झालाय, टोन चेंज झालाय, सातारची भाषा एकदम तोंडात बसल्या तर वर्षभर बोलून बोलून बोलून. सो छान वाटतंय. साताराही खूप सुंदर आहे, इथं खूप मजा येते आम्हाला आउटडोअर शूट करताना.
आणि मला तुला आता एक वर्षानंतर भेटलो तर आवडेल विचारायला, सातारकरांबद्दलचं तुझं मत आता बदललंय का? <laughs> जे तू म्हणालेलास की सातारकर फणसासारखे असतात.
हो, you remember. फणसासारखेच असतात, वरून जरी काटेरी असले तरी आतून मऊ असतात. आणि खरंच सातारा खूप सुंदर आहे, निसर्गरम्य आहे, खूप गोष्टी फिरण्यासारख्या आहेत. जसं की आम्हाला खूप वेळ मिळत नाही फिरायला, पण तरी जेवढा वेळ मिळतो आणि निसर्ग खूप सुंदर आहे आणि माणसे खूप सुंदर आहेत आणि आम्ही आउटडोअर शूट करतो. तर बऱ्याचदा कसं असतं, आपण मुंबईत शूट करताना जर कोण फॅन भेटले तर ते एक ऑकवर्डनेस असतो की ते सर एक फोटो हवा आहे किंवा मॅम एक फोटो हवा आहे. इथं असं काय नाही, मी जर रस्त्यावर शूट करत असेल तर मला सरळ हात करून जातात, अरे सत्या काय काय, सत्या दादा काय काय, मंजू मंजू काय, म्हणजे तो रांगडेपणा आहे आपल्याला, तो थोडंसं रूड वाटू शकतं, पण ते प्रेम आहे त्यांचं सातारकरांचं, आपलेपण आहे ते आपलं म्हणतात. म्हणतात कधी, ते म्हणतात घरी या कधी चहा प्यायला, असं त्यांचं प्रेम आहे.
क्या बात आहे. आणि मालिकेला जे काही भरभरून प्रेम मिळतं प्रेक्षकांचं ते खरंच खूप कमाल आहे, कारण का प्रत्येक प्रोमो असू दे, तुमचे फोटोज असू देत, BTS असू दे, प्रत्येक गोष्टीवर प्रेक्षकांच्या खूप छान गोड कमेंट्स असतात. सो तुम्ही हे सगळं किती एन्जॉय करताय? कारण का सुरुवातीला मालिकेचं ते जे एक दडपण होतं तिथून जो एक तुमचा प्रवास चालू झाला तो आता छान इतकं भरभरून प्रेम मिळतं तिथपर्यंत येऊन ठेपला आणि आता फायनली लग्न होतंय सत्या-मंजूचं.
पहिलीच मालिका आणि इतकं प्रेम खरंच हे खूप ओव्हरवेल्मिंग आहे तसं म्हटलं तर. आणि सत्या मंजूची जोडी खास करून लोकांना खूप आवडते. प्रत्येक फोटो, प्रत्येक काही असो, सत्या-मंजु सत्या-मंजु, तुम्ही एकत्र या, तुम्ही कधी एकत्र येणार. तर फायनली आम्ही एकत्र येतोय आता आणि फॅन्सना खूप आवडणार आहे ही गोष्ट. पण त्यात पण काही ट्विस्ट आहेत, ते तुम्हाला सिरियल बघितल्याशिवाय नाही सांगू शकत.
पण काय वाटतंय रे तुला वैभव की सत्या-मंजु का आवडत असतील लोकांना? काय असं काय स्पेशल जाणवलं तुला?
मला असं वाटतं की जेव्हा तो एक वर्ल्ड फेमस डायलॉग आहे की प्यार दोस्ती है, तर ती जी मैत्री असते ती कुठल्याही नात्यात असेल, कुठलंही नातं असेल, म्हणजे प्रियसी आणि म्हणजे प्रेमाचं नातं असेल, बहीण भावाचं नातं असेल, आई वडिलांचं नातं असेल, जर त्यात मैत्री असेल तर त्यात एक फन असतो. आणि सत्या मंजूचं जे प्रेम आहे ते एक टिपिकल फक्त प्रेम आणि फक्त रोमांसची बाजू नसून त्यात भांडणं आहेत, त्यात द्वेष आहे एकमेकांचा, राग आहे, बऱ्याच सगळ्या इमोशन्सनी ते घेरलेलं नातं आहे. आणि ती जी मैत्री आहे त्यांची निखळ, ती लोकांना आवडते. आणि जसं की मी आणि मोना शोच्या आधीपासूनही मित्र आहोत आणि तीच आमची फ्रेंडशिप, ती आमची केमिस्ट्री त्यात रिफ्लेक्ट होते असं मला पर्सनली वाटतं. बाकी लोकांना काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. <laughs>
पण monica चं लग्न झालेलं आहे खऱ्या आयुष्यामध्ये. सो आता मालिकेमधल्या ज्यावेळेस असे छान गोड रोमॅन्टिक सीन्स असतात, नवऱ्याची काय रिॲक्शन असते किंवा नवऱ्याची कधी अशी कंप्लेंट असते का की ही गोष्ट तू माझ्यासाठी नाही केलीस किंवा ही केली पाहिजेस किंवा अशी वागली पाहिजेस?
नाही नाही, भयंकर समजूतदार असा नवरा मिळालाय मला. काहीच बिचाराची काहीच कंप्लेंट नाहीये. फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम आहे की मला वेळ कधी देणार आहेस बाई, कारण ऑब्विसली हेक्टिक शूट आहे की वेळच नाही देता येत. बाकी काही नाही, मस्त सॉर्टेड नवरा आहे.
मी मगाशी असं ऐकलं की वैभवचं असं म्हणणं होतं की इतक्यात तरी त्याला लग्न नाही करायचं, पण आता तुम्ही आधीपासूनही ओळखता आणि आता मालिकेमुळे अजून छान बॉन्ड झालाय. वैभवच्या भावी बायकोसाठी एक कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय देशील?
कुचका सल्ला मी दिलेला आहे ऑलरेडी की तिच्यात खूप जास्त पेशन्स हवेत, ह्याला हँडल करणं अजिबात सोपं नाहीये.
हो,
तिचे स्वतःचे नखरे असू नयेत कारण ह्याचे खूप आहेत आणि ती थोडी मॅच्युअर असावी ह्याच्यापेक्षा, कारण हा अजिबात मॅच्युअर नाहीये.
ऑफकोर्स एवढा चार
आणि बस एवढ्या क्वालिटीज बस हँडल करायला पुरेसे आहेत.
आता इतना प्रीशियस बंदा मिल रहा है तो थोड़ा तो स्ट्रगल करना पड़ेगा ना.
हाच.
monica ला काय वाटतं पण की वैभवमध्ये किती बदल झालेत एक वर्षामध्ये? म्हणजे इंट्रोवर्टचा एक्स्ट्रोवर्ट झालाय का?
इंट्रोवर्ट तो कधीच नव्हता, हा एक्स्ट्रोवर्टच आहे अजून, त्यातच वाढ झाली अजून.
तो फक्त असं म्हणतो की मी इंट्रोवर्ट आहे, पण तो नाहीये.
नाही आहे, म्हणजे आहे थोडा, आहे थोडा आहे, पण तो एकदा एक्स्ट्रोवर्ट झाला की बस, कुणाचं ऐकत नाही.
मी आहे ऍक्च्युली.
काही काळापुरताच, ओळख होईपर्यंत तेवढाच इंट्रोवर्ट आहे बस.
हा, नवीन नवीन असताना मला थोडंसं नवीन माणसांसोबत काम करताना थोडं मला ऑकवर्ड वाटतं, पण जर एकदा मी त्यांच्यावर कम्फर्टेबल झालो तर मग थोड्या वेळानं त्यांना ऑकवर्ड वाटतं.
हा.
<laughs>
सेम प्रश्न, monica बद्दल काय वाटतं? एक वर्षामध्ये अशी काय एक गोष्ट वाटते की जी बदलली तिच्यामध्ये किंवा ती छान होती आणि ती आधी आता कॉन्स्टंट आहे ती गोष्ट?
नाही, ती आधी रूड होती, आत्ताही खूप रूड आहे. जास्त काही बदललेलं नाही आहे, अजून जरा जास्त रूड झाली आहे असं वाटतं एवढंच.
हा, ठीक, ओके. <laughs>
पण मालिकेमध्ये अनेक ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात आणि तुमच्या मालिकेत तर खूप येतात, आम्ही बघत असतो, ॲक्शन सीन्स असू देत, काही असू दे. एखादा असा सीन करताना वाटलं का की थोडं ऑकवर्ड वाटतं आपल्याला एखादा सीन करताना, स्पेशली रोमॅन्टिक सीन असेल तर वगैरे? सो असा एखादा चॅलेंजिंग सीन होता का तुमच्यासाठी की ज्याने तुम्हाला थोडं ऑकवर्ड फील झालं किंवा असं वाटलं की हे कसं करू आपण, किंवा इमोशनली चॅलेंजिंग वाटलं?
ऑकवर्ड म्हणजे रोमॅन्टिक सीन्सला ऑकवर्ड होतंच, मलाही होतं, तिलाही होतं. कारण खूप काय म्हणतात, माझं असं म्हणणं आहे की प्रेम ही खूप प्रायव्हेट गोष्ट आहे आणि ती खूप प्रायव्हेटली हँडल केली पाहिजे आणि ती प्रायव्हेट ठेवली पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपल्याला शो करताना प्रत्येक गोष्ट शो ऑफ करावी लागते, ती एक्स्ट्रीम करावी लागते, ती लाऊड करावी लागते. तर खूप जवळ येणं आणि किस करणं आणि मिठी मारणं हेच प्रेम नाही आहे, हातात हात धरणं सुद्धा प्रेम आहे. सो मी त्या टाईपचा मुलगा आहे. सो मला रोमॅन्टिक सीन करतानाही ऑकवर्ड होतंच, प्लस इमोशनल सीन करताना सीन सुरू व्हायच्या आधी थोडं मी नर्वस असतो, कारण इमोशन, माझं फक्त एवढं म्हणणं असतं की ते कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे, ते फेक नाही वाटलं पाहिजे, आणि जर रडणं असेल तर ते खरं वाटलं पाहिजे. सो मी ट्राय करतो ऑलमोस्ट 99% की without glycerin, without any things मी ते नॅचरली करेन. So emotional scenes are challenging, but I love it.
Monica,
मी तर सिरियल चालू झाल्यापासून, <laughs> नाही नाही, मी सीन म्हणजे सिरियल चालू झाल्यापासून माझे इमोशनल सीनच चालू आहेत, कारण मंजूचं कॅरेक्टरच असं दाखवलंय की काही झालं की टच करून डोळ्यात पाणी येतं.
मोमो म्हणते, मोमो म्हणते.
त्यामुळं ऑब्व्हियसली सुरुवातीला खूप चॅलेंजिंग वाटायचं, पण आता सवय झाली आहे. चॅलेंजिंग मला ऑब्व्हियसली माझा रोमॅन्टिक सीन म्हणजे तो माझा हेच नाही, जॉनरच नाही आहे.
बाजच नाही आहे. मग मी रोमॅन्टिक सीनचं सगळे क्रेडिट मला जात आहे. प्लीज सगळे रोमॅन्टिक सीनचे क्रेडिट मला द्या. ही मुलगी अजिबात आयुष्यात अजिबात रोमॅन्टिक नाही आहे, एकदम अनरोमॅन्टिक मुलगी आहे. रोमॅन्स, फिल्मीनेस असं काही ह्याच्यात नाही आहे. खूप प्रॅक्टिकल आणि खूप रॉ मुलगी आहे ती.
monica, तू ऐकून घेतेस.
जे ती आहे, खरंच तशी आहे ती.
हा, खरीच आहे.
मी खूप रोमॅन्टिक आहे, पण not on screen.
या लग्नाच्या निमित्ताने तुला तुझ्या लग्नामधली कोणती एक अशी गोष्ट जी हौस पुन्हा इथे फिटवून घेता येते आता, नटना थटण्याची सोडून?
नाही, मम्मी सगळे हौस केले.
घोड्यावर बसायचे
घोड्यावर मला हौस नव्हती, पण इथं बसायला लागलं मला घोड्यावरती.
हाऊस माहित नाही पण फिटली ती. <laughs>
मी कधीच घोड्यावर बसली नाहीये, मी हात सुद्धा लावलेला नाहीये घोड्याला. पण यावेळेस दोघं बसून एकाच घोड्यावरून दोघं बसून आलोय आम्ही. खूप बेकार चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी ते.
लवकरच प्रोमो येईल त्याचा.
पण मगाशी मला एक गोष्ट इतकी गमतीशीर वाटली ना की गुरुजी बोलवत होते, म्हणजे असं जनरली खऱ्या लग्नांमध्ये असं की गुरुजी वाट बघतात आणि लेट होतो वगैरे सगळ्यांना, तुमचे जे रिटेक्स <laughs> गुरुजींसाठी मी इमॅजिन केलं की हे खऱ्या लग्नामध्ये असं खरंच कधी झालं तर की आपण येतोय जातोय येतोय जातोय, किती गमतीशीर गोष्ट आहे. सो मला वाटतं लग्नाचं शूटिंग करणं ही जितकी दिसते तेवढी सोपी गोष्ट नसते, खूप खूप चॅलेंजेस असतात त्याच्यामध्ये. तुम्ही हे सगळं किती एन्जॉय करताय आणि असा एखादा लग्नाच्याच ह्या सगळ्या ट्रॅक्समधला एखादा असा किस्सा आहे का आज सांगण्यासारखा जो तुम्हाला फनी वाटला?
फनी नाही, पण जेव्हा पहिल्यांदा सत्या-मंजूचं लग्न झालं होतं त्यावेळेला खूप प्रॉब्लेम्स आम्हाला आले होते आणि वादळी पावसाने आमचा सेट वगैरे उडून गेला होता आणि खूप त्यानंतर आम्ही ऑलमोस्ट 34 आवर्स शूट करत होतो, कारण टेलिकास्ट आम्हाला द्यायचा होता आणि नॉन स्टॉप शूट करत होतो डे नाईट. सो ते खूप चॅलेंजिंग होतं आणि कम्पॅरेटिव्हली that आत्ताचं लग्न खूप सुथिंग आणि खूप छान व्यवस्थित सुरू आहे, त्याचाच आम्हाला आनंद आहे.
मग
बरोबर आहे. <laughs> हेच सेम सेम.
सेम सेम ना, Same same.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर मला अजून खूप बोलायचं होतं पण वेळ कमी आणि खूप जणांना अजून गप्पा मारायच्या आहेत तुमच्याशी. सो मी पुन्हा येईन सेटवरती आणि आपण गप्पा मारत राहू. आणि मालिकेसाठी आणि तुम्हाला तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि खरंच मी आज इथे आल्यानंतर बघितलं की उन्हातान्हात तुम्ही सगळेजण शूट करता, सो मला वाटतं ही खूप जास्त मेहनत आहे तुमची, जी पडद्यावरती आम्हाला दिसत नाही, फक्त काम दिसतं पण त्याच्या मागेही इतकी सगळी मेहनत असते, खूप कष्ट असतात. सो सगळ्या प्रेक्षकांकडून मी तुम्हाला thank you म्हणू इच्छिते की तुमच्यामुळे ते सगळेजण आनंदी असतात रोज तुम्हाला बघून. सो खूप खूप thank you, thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.